तर आज आलोय आपण केदारनाथ मंदिराचं दर्शन करायला. सांगलीमध्ये प्रथमच बाल गणेश मित्र मंडळ यांनी पूर्ण केदारनाथाची जी प्रतिकृती आहे ते यांनी इथे उभारलेली आहे. इथं आल्यानंतर असं वाटलं की यार, खरोखरच मी केदारनाथला आलो आहे का भगवान शंकराच्या मंदिरामध्ये? तर इथं आल्यानंतर सेम तसंच आहे, भगवान शंकराच्या मंदिरासारखंच केदारनाथचं मंदिर आहे आणि ते गणेशजीची मूर्ती स्थापन केलेली आहे त्यांनी. आणि जर तुम्ही बघितलं तर असं अप्रतिम, खूप छान आणि खूप भारी वाटतं. आणि जर बाहेर साईडला आलो तर जसं केदारनाथला थंडी असते तसं त्यांनी थंडीसारखा माहोल केलेला आहे. मागे पण असं शिवशंभूचं दर्शन आहे, पण इथून चालत जाताना पण भारी वाटतं. ह्या गोष्टी बघायला तुम्ही एकदा नक्की व्हिजिट करा. ह्याचा ॲड्रेस आहे अहिल्यानगर चौक, कुपवाड रोड, सांगली. तर इथे तुम्ही एकदा नक्की व्हिजिट करा. असं बघितल्यानंतर असं मन अगदी प्रसन्न होऊन जातं. आणि यांनी खूप मेहनत घेतली या गोष्टीसाठी, यासाठी यांना सल्यूट आहे. बघायला गेलं ना तर केदारनाथची प्रतिकृती करणं खूप सोपं नाही आहे, त्यामुळे खूप छान वाटलं आल्यानंतर इथे.